बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईतील एपीएमसी भाजीपाला मार्केटच्या प्रवेशद्वारावर पाणी साचलंय. किरकोळ व्यापारी आणि ग्राहकांना पाण्यातून मार्ग काढताना मनस्ताप होतो आहे. आपण हे दृश्य पाहतोय नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमधील या ठिकाणी गुडघ्या एवढं पाणी साचलेलं आहे. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे, सकल भागांमध्ये पाणी साचतंय. एपीएमसी भाजीपाला मार्केटचे आपण दृश्य पाहिले आहेत, पाणी साचायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे.
नक्कीच रात्रभर नवी मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडतो आहे. सततधार पावसामुळे जे आहे सखोल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. तुर्भे येथील रस्ते देखील जलमय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर नवी मुंबईमध्ये असणारं सर्वात मोठं भाजी मार्केट आहे, मसाला मार्केट आहे, एपीएमसी मार्केट आहे. या एपीएमसी मार्केटच्या प्रवेशद्वाराजवळच पाणी साठल्याने व्यापारी व ग्राहकांना मोठा त्रास याचा सहन करावा लागत आहे. तब्बल गुडघाभर पाणी साठल्यामुळे या ठिकाणी गाड्यांना जी आहे ती रहदारी, गाड्यांची रहदारी शेकडोनी असते. तर गाड्यांच्या रहदारीमध्ये जो आहे तो त्रास जो आहे तो चालकांना पाहायला भेटत आहे. नीलम,
धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.